असलेले सर्व बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, गणप्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, शिवसेना, युवा सेना, बंधू भगिनी आणि मित्रांनो, पहिल्यांदा मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की आज आपल्या सगळ्यांचे आवडते आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब हे आपल्या सगळ्यांसाठी आपले सगळा बिझी शेड्यूल बाजूला ठेवून आपल्या या कार्यक्रमाला जॉईन झाले. त्यांनी आपल्या सगळ्यांची उपस्थिती पाहिली, आपल्या सगळ्यांमधला उत्साह पाहिला, आपण दिलेलं आश्वासन ऐकलं आणि स्वतःला त्यांनी समाधान मानलं. त्याबद्दल पहिल्यांदा त्यांच्याकडे माझी छाती उंचवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो. बांधवांनो, आपण सगळेच गेल्या महिनाभरापासून वेगवेगळ्या बैठका असतील, मेळावे असतील, जिल्हा परिषद गटनिहाय बैठका असतील, आपण सातत्याने प्रचंड साथ मला या ठिकाणी देताय, याचा मला सार्थ अभिमान आहे. परंतु बांधवांनो, आज जी काय परिस्थिती आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपल्याला दिसते त्या परिस्थितीनुसार माझी आपल्याला सगळ्यांना आज या निमित्तानं विनंती आहे की आता या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये अनेकांचे बोर्ड आपण पाहतोय, अनेकांचे कार्यक्रम आपण पाहतोय, पण बांधवांनो, आपण नुसत्या बूथ प्रमुख आणि शाखा प्रमुखांना जरी बोलवलं तरी यांच्या नेत्यांच्या सभांना जेवढी गर्दी नाही तेवढी मिठी गर्दी ही आपल्या फक्त बूथ प्रमुख आणि शाखा प्रमुखांना दिसते आहे. त्याच्यामुळे हे चित्र स्पष्ट आहे की जनमत संघटना ही किशोर आप्पाच्या सोबत आहे, यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु बांधवांनो, आज जर का आपण पाहिलं तर मी कालचं चित्र पाहिलं, अनेकांचे बोर्ड काही नेत्यांच्या स्वागतासाठी होते. या सगळ्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळा स्वार्थ आहे. त्यांना असं वाटतंय की ही जागा राष्ट्रवादीला सुटेल, राष्ट्रवादी शिवसेनेला किंवा उबाठा गटाला असं वाटतंय की ही जागा आम्हाला सुटेल. ती कोणाला सुटेल ती त्यांना लक लागो. पण ज्या पद्धतीने राष्ट्रवादीच्या माननीय शरद पवार साहेबाच्या गटातले ज्या पद्धतीच्या कमानी मी काल पाहिल्या, त्या कमानी कमालीच्या होत्या. ज्या दिवशी त्यांचं डिसिजन क्लिअर होईल त्या दिवशी तेच त्यांचे एकमेकांचे डोके फोडतील, अशी परिस्थिती कदाचित आपल्या मतदारसंघामध्ये निर्माण व्हायची शक्यता आहे. आणि म्हणून ज्या दिवशी ते चित्र तयार होईल त्याच्यातले मला खात्री आहे किमान अर्धे तरी लोक तुमच्या व्यासपीठावर दिसतील, अशी परिस्थिती शक्यतो निर्माण व्हायची शक्यता आहे. म्हणून माझी आपल्याला आजच्या दिवशी एवढीच विनंती आहे की आपण जोपर्यंत विधानसभेचा फॉर्म भरून माघारी होत नाही, या विधानसभेचं चित्र स्पष्ट होत नाही, तोपर्यंत कोणीच विरोधकांवर बोलायचं नाही. आपण सगळ्यांनी फक्त आपला विकास काम मतदारांपर्यंत, जनतेपर्यंत कसं पोहोचवता येईल हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. कारण त्यांना समोरच्यांना अजूनही माहित नाही की आपण कोण आहोत. ते संभ्रम आहेत किंवा मी कोणाचा आहे. कोण म्हणतं अजित पवारचा आहे, कोण म्हणतं शरद पवारचा आहे, कोणी म्हणतं उद्धव ठाकरेचा आहे, कोणी म्हणतं वंचितचा आहे, काहीच माहित नाही. त्याच्यामुळे तेच त्यांच्या संभ्रमात आहेत. आपण त्यांच्या डोकं घालण्यात पॉइंट नाही. बांधवांनो, आपण प्रत्येक गावात एवढा विकास केलाय, संपूर्ण मतदारसंघात एवढा विकास केलाय की तुम्ही नुसतं प्रत्येकाने इलेक्शन येईपर्यंत सांगायचं म्हटलं तरी शंभर टक्के विकास तुम्ही जनतेला सांगू शकणार नाही, इतका विकास आपण पूर्ण मतदारसंघामध्ये केलेला आहे. आणि म्हणून माझी आपल्याला या निमित्तानं हात जोडून विनंती आहे की आता फक्त आपल्याला आपल्या इलेक्शनचाच प्लॅनिंग करायचं आहे, आपल्याला फक्त आपल्या इलेक्शनचाच प्रचार पुढे चालू ठेवायचा आहे, विरोधकांच्या चक्करमध्ये यायचं नाही. ते अनेक प्रकारे प्रयत्न करताय की किशोरआप्पा कसा चिडेल, त्यांचा पदाधिकारी कसा चिडेल, याला नेमकं कसं डिवचलं की हा संताप करून त्याचा संताप गावभर दाखवायचा प्रयत्न करेल. पण त्या विरोधकांना आता मला सांगायचं आहे, बेटा आता आमचा शिवसैनिक इतका खालचा स्तराचा राहिलेला नाही. तुम्ही नुसते आजच्या आमच्या बक्षिसांची जर का यादी पाहिली ना, तर किशोर आप्पाचं सुद्धा आता काम येणार नाही, अशी परिस्थिती आमच्या शिवसैनिकांची झाली आहे. जसं दादानी, प्रदीप दादानी सांगितलं की हे विरोधक काय विचार करताय, राज्य सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहिणीची योजना चालू केली तर यांच्या पोटात दुखतंय की या लाडक्या बहिणींना आम्हाला मजुरी मिळत नाही, यांचा लाडकी बहीणची योजना कॅन्सल करा. म्हणजे यांच्या डोक्यात काय चित्र चाललेलं आहे हे चित्र आपल्याला आज या ठिकाणी दिसतंय. सेम परिस्थिती माझ्या शिवसैनिकांबद्दल आहे. मी माझ्यासह, अरे हा पंचवीस वर्ष जुना असलेला हा शिवसैनिक, हा तळागाळातला कार्यकर्ता, हा फटका कार्यकर्ता माझ्या मतदारसंघातला आणि महाराष्ट्रातला आहे. यांनी रस्त्यावरच राहावं असं यांना वाटतंय, म्हणून विरोधक माझ्यावर काय टीका करतात, किशोर आप्पा कॉन्ट्रॅक्टरांचा आमदार झालेला आहे. म्हणजे हा फाटका कार्यकर्ता, तळागाळातला शिवसैनिक, आम्ही पद्धत पाडली की दहा वर्षापासून ज्या गावात विकास काम येत असेल त्याच कार्यकर्त्याला, तिथल्याच शाखा प्रमुखाला, तिथल्याच माझ्या पदाधिकाऱ्याला ते विकास काम देण्याचा प्रयत्न हा किशोर आप्पा करतोय. त्याला काम देतोय, त्याला दहा वीस पन्नास हजार रुपये त्या कामातून मिळत आहे. हे या हरामखोरांकडून पाहवलं जात नाहीये, म्हणून हा किशोर आप्पा कॉन्ट्रॅक्टरांचा आमदार झालाय. आणि म्हणून मी जाहीर करतो की होय, ज्या पद्धतीने आमच्या हिंदू उदय सम्राट बाळासाहेबांनी सांगितलं होतं ना की जर ती राम मंदिराची वीट माझ्या शिवसैनिकांनी चढवली असेल तर त्याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच पद्धतीने आज किशोर आप्पा सांगतो की माझा तळागाळातला शिवसैनिक जर का स्वतःच्या मेहनतीने कोणत्याही तोड्या पाण्या न करता कॉन्ट्रॅक्ट घेऊन काम करून जर का लखपती झाला असेल ना तर त्याचा किशोर आप्पाला सार्थ अभिमान आहे. यांना कोणाचं चांगलं पाहवलं जात नाही. एखादा कार्यकर्ता दोन पैसे मिळवत असेल तर त्याला पाहवलं जात नाही. बांधवांनो, आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. काल माझ्या महिला भगिनींचा बचत गटाचा मेळावा झाला. सगळ्या जवळपास दोन तीन हजार चार हजार आमच्या माता भगिनी होत्या. अरे मी त्यांना जाहीर केलं, आमच्या महिला बचत गटातल्या भगिनींना, ए ते थांबा जरा आता,
चला पप्पा, चला चला आप्पा, चाललं आप्पासाहेब,
वाटून घ्या, वाटून घ्या, पाणी प्या.
आप्पासाहेब चाललं.
आपण येणाऱ्या सात
तालुका का?
ऑक्टोबरला सात ऑक्टोबरला आपण आपल्या प्रचाराचं नारळ फोडणार आहोत पाचोऱ्याला. सात ऑक्टोबरला संध्याकाळी, सात ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजता मला तुमच्याशी बोलायचं आहे. सात ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजता मला पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेशी बोलायचंय. मला तुमच्याशी बोलायचंय. ह्या मथळ्याखाली पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी, तमाम शेतकरी बांधव, शेतमजूर जेवढ्या जास्तीत जास्त संख्येने येतील तेवढे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ज्या पद्धतीने आपण मागच्या टर्मला ज्या पद्धतीने पाच वर्ष सालदारकी केली आणि त्या सालदारकीचा हिशोब जसा आखाजीला दुसरा साल वाढवून देतो तसा सालदारकीचा हिशोब आपण त्या दिवशी दिला होता, तोच हिशोब मला आता सात ऑक्टोबरला या मतदारसंघातल्या तमाम जनतेला द्यायचं आहे की तुम्ही जे पाच वर्ष मला सालदार म्हणून ठेवला त्या सालदारांनी तुमच्या मतदारसंघामध्ये किती काम केलं याचा हिशोब मला सात ऑक्टोबरला द्यायचा आहे आणि तो म्हणूनच मला तुमच्याशी बोलायचं आहे. या मथळ्याखाली आपल्याला सात ऑक्टोबरला सगळ्यांना ज्या पद्धतीने दसरा मैदानावर आपण सगळेजण जमतो त्याच पद्धतीने सगळ्यांना त्या दिवशी जमायचं आहे. येणार आहेत? वाटल्यास मी मध्ये आता त्रास देणार नाही. दहा पंधरा दिवस तुम्ही तुमचं बूथ तुम्हालाच लक लागो, पण मला बी थोडस ठेवजा त्या बूथ मध्ये, कारण तुम्ही राहुल दादांनी सांगितलं तीनशे चोपन्नच्या चोपन्न बूथ मध्ये किशोर आप्पा पार्टनर, खरं ना? वाटल्यास मी कॉप्या पुरायची थोडशा. आपण सात ऑक्टोबरला आपल्याला अशा पद्धतीने जोरात, मग त्या दिवशी आहे ना अशी धडकी भरली पाहिजे की अपक्ष विपक्ष तर उडीत जायला पाहिजे, अशी धडकी सात ऑक्टोबरला. हा, रोषावरती अटल मैदान ठेवतोय. हे बा, आज कोणी पुढारी होता का आपल्याकडे? तरी एवढी गर्दी.
त्या दिवस मी प्रयत्न करतोय दोन चार मंत्री महोदय आणण्याचा. अजून शिंदे साहेबांना आपल्याला हात लावायचा नाही. शिंदे साहेब एके फोर्टी सेवन शेवटी, सध्या नाही. आता आपण पिस्तूल <laughs> आपण छोट्या मोठ्या आपल्या आपला आपला हा तर त्या दिवशी आपल्याला सात तारखेला सगळ्या गोष्टी त्या ठिकाणाहून आपल्याला सुरुवात होणार आहे. तर त्या दिवशी आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. ठिकाण अटल मैदान आहे. डेअरिंग मोठी करतोय, नाही तर मग ते उद्धव ठाकरे सारखं, ओ बापरे, ते उद्धव ठाकरेंची पहिलीच सभा त्या छोट्याच्या कैला माताच्या बाजूला झाली, अर्धारावर खुर्च्या खाली लोक इतका कलाकार त्याच फोटो काढतात मग टाकतात. तर तसं नको व्हायला पाहिजे बरं. नाही तुम्ही सांगा मी जागा बदलून घेतो भाऊ. असं काही झालेलं नाही आजपर्यंत. तुम्ही ठरवलं नाही. सात ऑक्टोबरला सगळ्यांनी सुट्टी ठेवायची आहे. दसऱ्याला मुंबईला जातोय बाबा असं ठरवायचंय. आजी आजी बोल.
आपा टेन्शन लेवा नाही, एक नंबर रीची तू मला.
असं मावशीना ताईना सगळ्याचा आशीर्वाद इतका जोर आहे ना, तुम्ही चिंताच करू नका. आणि मुख्यमंत्री महोदयांची एवढी पुण्याई आहे की आज सत्तर टक्का महिला, ऐंशी नव्वद टक्के भगिनी या एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे, दहा वीस टक्के ज्या काँग्रेस राष्ट्रवादीला पुढे येत वाचतील ना, ते फक्त त्या ताईला जर का सांगायला गेले तर ती तेवढ्या पुरतच हा म्हणीन. मतदान जर का धनुष्यबाणला नाही केलं ना, तुम्ही सांगाल तेवढ्याची पहिले, कारण ती ताई इतकी भारावलेली आहे, कारण तिला माहिती आहे प्रदीप दादानी आज मग सात तारखेला सगळ्या महिला पुरुष गणेशले कुलपूत कुलूप लाई सरळ जेवण आहे, चूल आले नव्हतं. फक्त त्या दिवशी घरात जर जास्त सामा माल असेल ना तर तो कुठतरी कानाकोपरा मग ठिया कुलूप लायसन. हा हा तर आपल्याला त्या दिवशी एकदम जोरात यायचंय. मी खरंच सांगतो, मी आता महिलांच्या मिटिंगा घेतोय, मेळावे घेतोय, त्या प्रत्येक मेळाव्यात ज्या पद्धतीचा प्रतिसाद आहे ना, तेव्हाच शपथ आहे कधी मी फक्त या माऊलींच्या जीवावरच निवडून येणार आहे. तुमचं जे राहील ना ते बोनस आहे. शपथ आहे, म्हणजे इतकी ताकद आहे ना. आणि आपल्यासारखं नाही आहे. अर्धा निर्धा त्या पंगत मग बसेल होता ना, ही माऊलीच मधली एक बी उठणी नाही. आठे एकदम जबरदस्त काम आहे. त्याच्यामुळे अजिबात मी तर इतका बिनधास्त आहे. फक्त मुख्यमंत्री महोदयांची आणि त्याला मग काय जाईल की हे तर सगळं झालं, त्यांना आणखी आपली लाडकी बहीण रक्षाबंधननी साडी चालली गेली आणि ती अशी तशी नव्हती. मी आता परवा म्हणजे मी एक दिवशी वडगावला गेलो, त्या दिवशी तिथं साडी वाटल्या होत्या. शपथ ताई, वडगावला सगळ्या महिला, माझा कार्यक्रम होता काहीतरी भूमिपूजन उद्घाटन, सगळ्या भगिनींनी आपण वाटप केलेल्या साड्या परिधान करून मला औक्षण केलं. सात ऑक्टोबरला. अरे बा, त्या सात ऑक्टोबरला आपल्याच पैठण्या राहतील तर सगळ्या बघा तुम्ही. माझं ऑप्शन त्या वडगावमध्ये शपथ देवाची एक एक तास मला फक्त तिथपर्यंत लागला. इतकं प्रेम मला माता भगिनींचं मिळतं. त्याच्यामुळे हे आपलं जे आहे ना, जर तुम्हाला खरंच जर बूथवर नंबर मारायचा असेल ना तर आपलंच वाढवा, यासनी काळजीच करू नका तुम्ही. बूथवर जर नंबर मारायचा असेल तर आपलं वाढवणं गरजेचं आहे, इकडची काहीच चिंता नाहीये. त्याच्यामुळे आपण सगळेजण जोमाने कामाला लागा. मी आता जिल्हा परिषद गटनिहाय बैठका घेतोय. मला वाटतं बाकीच्या उद्या आहेत का आज आहेत माहित नाही, उद्या आहे. काल आमचा अर्धा तालुका मतदारसंघ आटोपला, उद्या आता त्या बैठका आहेत. एक पंगत उठली का नाही, दुसरी बसी घे. तुम्ही चिंता नका करा, तुम्ही मला बरोबर आहे. आता कितला टाइम बोलू तुम्हाला नाही, सगळा बाहेरचा तर पैसा म्हणजे ऊन कथा फिरशात ते, त्याच्यापेक्षा आपण आपलं आपलं प्रवचन चालू ठेवू. ए आटोपा ना दादानो, नसीब आपला. पण एक मला खरंच मानावं लागेल बरं, काही काही लोकांचे मी कार्यक्रम पाहतो, जर का मटनचं जेवण राहिलं ना डायरेक्ट डेक मार टाकत लोक.